काय झालं, हे काय आहेत आपल्या शिखर संमेलन. हा, हे लिहा नमो लक्ष्मी योजना. अगोदर काल एक योजना बघितली आपण, कोणती बघितली होती? पंजाब सरकारची, सांगा बरं, मुख्यमंत्री सेहत योजना. तशी नमो लक्ष्मी योजना आहे. आपल्या पण सरकारनं जर काढली तर बरं होईल. बघा, डायरेक्ट पन्नास हजार रुपये भेटणार आहेत जे विद्यार्थी असतात त्यांना. नमो लक्ष्मी योजना कोणाची? ही गुजरातची आहे. असल्या नमो लक्ष्मी योजना त्याच्याबद्दल डिटेलमध्ये घेतले खाली मी. नमो लक्ष्मी योजना बघा, योजनेवर एक प्रश्न विचारतात. जसं माग मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना विचारली होती, ती महाराष्ट्र संदर्भात होती, पण दुसऱ्या राज्याच्या बी योजना विचारल्या जातात. काहीतरी वेगळं असेल त्या राज्याबद्दल तर ती योजना असती. जसं की पंजाबची सेहत योजना होती, अरुणोदय टू पॉईंट झिरो आसामची योजना होती, प्रश्न विचारला जातो. ही लिहिलं नमो लक्ष्मी योजना, त्याच्या खाली डिटेलमध्ये आहे बघा. गुजरात सरकारची लिहू नका, गुजरात सरकारची कोणती आहे? नमो लक्ष्मी योजना. बघा याची काय योजनेचा उद्देश काय? गुजरात सरकारने मुलींच्या शिक्षणासाठी चालना देण्यासाठी बाराशे पन्नास कोटी रुपयाची नमो लक्ष्मी योजना सुरुवात केली. या योजनेचा उद्देश काय? मुलींचे शालेय शिक्षण पूर्ण करणे, गळती कमी करणे आणि उच्च शिक्षणासाठी त्यांना प्रोत्साहन देणे. हे त्याचं हे बारावी पर्यंत शिक्षण पूर्ण करण्यास प्रवृत्त करणे. बघा आणखीन आपण महाराष्ट्र म्हणतो आपण एवढं पुढे, पण केरळाने सगळं शिक्षण फ्रीमध्ये केलंय. टोटल शिक्षण जेवढं काही कोणतं बी जे जेवढं शिक्षण आहे त्यांच्या राज्यामधलं सगळं फ्रीमध्ये केरळ राज्यामध्ये केलंय. आपल्याकडे नाहीये तसं, व्हायला पाहिजे, आहे का नाही? आता झालंय ते मुलींचं कुठं कुठं झालेलं आहे. अं, मुलींसाठी काय काय कॉलेजमध्ये फ्रीमध्ये आहे, तिथं बी पैसे घेतातच प्रायव्हेटवाले. झालं. परत या योजनेअंतर्गत नववी ते बारावी मध्ये शिकणाऱ्या मुलींना चार वर्षात पन्नास हजार रुपये भेटणार आहेत. या चार वर्षामध्ये नववीला दहा हजार रुपये भेटणार, दहावीला दहा हजार रुपये, अकरावीला पंधरा हजार रुपये, बारावीला पंधरा हजार रुपये. पात्रता काय पाहिजे? मुलगी गुजराती पाहिजे. आपण जमणार नाही तिथं जाऊन बसताना तिथं गुजरातला. परत अनुदानित किंवा खाजगीमध्ये नववी ते बारावी मध्ये ही योजना मुलींसाठीच आहे, पात्र मुलगी, का नाही? आणि कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न सहा लाख, हे लक्षात ठेवा, इथं विचारू शकतात. सहा लाख रुपयापेक्षा कमी असावे, पण डायरेक्ट हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जाणार आहेत. ठीक आहे. दुसरं, ज्यामध्ये अकरावी बारावीच्या विज्ञान शाखेच्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना सगळ्याच पंचवीस हजार रुपये रक्कम देणार विज्ञान शाखेच्या. त्यांची योजना आहे नमो सर्व सरस्वती विज्ञान साधना योजना. बाकी सगळे मुलींसाठी आहे, पण जे विज्ञानावर अकरावी बारावीला मुली आणि मुलं दोघांना पण पंचवीस हजार रुपयाची मदत दिली जाणार आहे. योजनेचं नाव काय? नमो लक्ष्मी योजना. कोणत्या राज्याची? गुजरातची. कोणासाठी? मुलींसाठी. किती आर्थिक सहाय्य? पन्नास हजार रुपये. परत कुठं जास्तीत जास्त उत्पन्न किती असायला पाहिजे? सहा लाखापेक्षा कमी, कमीत कमी. हा, कालच्या आपल्या ज्या सुनेत्रा पवार ज्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री झालेल्या आहेत आणि त्यांनी काल शपथ घेतलेली एकतीस जानेवारीला. ठीक आहे, तुम्ही जर बघितलं असेल हे पद भूषवणार त्या महिला पहिल्या महिला ठरल्या. आतापर्यंत कोणीही महाराष्ट्राची मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री झालेल्या नाहीत. त्यांचा जन्म धाराशिव त्या मराठवाड्यातला येतात. शिक्षण बी कॉम, पक्ष वगैरे काही नाही. फक्त लक्षात ठेवायचं त्यांनी दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुकीत त्यांचा काय झालेला आहे, सुप्रिया सुळेकडून पराभूत. त्याच त्यांच्या काय ननंद, ननंद का जाऊ, ननंद, ननंद म्हणजे भावाची बहीण, भावाची बहीणच की नवऱ्या, जाऊ दे सोडून. दुसरं दोन हजार चोवीस मध्ये काय त्या राज्यसभेच्या सदस्य म्हणून त्या नॉमिनेटेड झालेल्या आहेत. मग सुप्रिया सुळे यांचे भाऊजई आहेत का? ननंद आहेत. आणि सुप्रिया सुळेंचे ह्या भाऊजई, भावाची बायको म्हणजे भाऊजई. माहिती आहे का नाही रे तुला? मला तर माहित आहे. एवढंच लक्षात ठेवा तात्पुरतं, यांच्याबद्दल काय डिटेलमध्ये लक्षात ठेवायची गरज नाही. त्यांचं लोकसभा चोवीस मध्ये त्या निवडणुकीत पराभूत झाल्यात, चोवीसला त्या राज्यसभेच्या सदस्य आल्यात. एवढंच लक्षात ठेवायचं. पक्ष वगैरे असा प्रश्न येत नाही आयोगाला. जे हॉट असते ना, राजकीय हॉट असते ते कधी विचारत नाही आयोग. चला, पण आपला पाहणी अहवाल मांडलेला आहे. आता पाहणी अहवालामध्ये काय झालेलं बघा. भारताची बेरोजगारी सहा वरून तीन वर आलेली आहे. मनुष्यबळ तेवीस टक्क्याहून एक्केचाळीस टक्के महिलांचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण डिटेलमध्ये पाहणी अहवाल घेणार आहे, फक्त मी हेडलाईन्स घेतल्या त्याच्यात. परत काय ही आकडेवारी विचारतात. भारताच्या अंतर्गत जलवाहतूक अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस दशलक्षवरून कुठे गेली, एकशे सेहेचाळीस वर गेलेली आहे. आणि भारत लवकरच लोकप्रशासनामध्ये ए आयचं मॉडेल आणणार आहे. काय आणखी हे साऱ्या गोष्टी येतात हेडिंग हेडिंग मध्ये, ठीक आहे. आणि हे जीडीपी हे महत्वाचं आहे. आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस साठी भारताचा जीडीपी दर सेवन पॉईंट फोर राहील. इथं प्रश्न तयार होतो. मागच्या वेळेस सिक्स पॉईंट फाईव्ह वर प्रश्न विचारला होता. आपण डिटेलमध्ये आर्थिक सर्वेक्षण, आर्थिक पाहणी अहवाल आणि अर्थसंकल्प दोन्ही पण आपण उद्याच्या लेक्चरमध्ये तेवढंच असेल. उद्या करंट काही पण नसेल तेवढंच असेल, ठीक आहे. आणखीन पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून महत्वाचा, भारतात आणखीन दोन नवीन राम रामसर स्थळे झाले, तर टोटल आता झाले तर अठ्ठ्याण्णव संख्या झालेली आहे का नाही, म्हणजे डायरेक्ट आपली दोनशे शहात्तर टक्क्यापेक्षा जास्त वाढ झालेली. पहिले सव्वीसच होती दोन हजार चौदा मध्ये, दोन हजार सव्वीस मध्ये डायरेक्ट अठ्ठ्याण्णव झाली. बघा लक्षात ठेवायचं, छारी धांड, छारीच आहे की छ छत्रीच आहे की, छारी धांड हे कुठे आहे? गुजरातमध्ये. हे काय एक हंगामी खारट पाणथळ जागा आहे, त्याला रामसरचा दर्जा भेटलेला आहे. दुसरं पाटणा पक्षी अभयारण्य कुठे आहे? उत्तर प्रदेश. लक्षात ठेवायचं, पाटणा म्हणल्यावर आपल्याला बिहार वाटल, पाटणा पक्षी अभयारण्य उत्तर प्रदेश. आणि छारी धांड कुठे? गुजरात. एवढं दोन लक्षात ठेवायचं. रामसर कराराबद्दल माहिती लक्षात ठेवायची. किती येतं? अठ्ठ्याण्णव येतं. भारतात त्याचं क्षेत्र किती आहे? हे भारत आहे, भारतात झालं तेरा लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे चाळीस हेक्टर. सर्वात जास्त तामिळनाडूमध्ये येतं, वीस येतं. राज्यामध्ये सर्वात जास्त रामसर स्थळ कुठे येतं? तामिळनाडू. इथं प्रश्न विचारतात, जागतिक पाणथळ दिन कधी असतो? दोन फेब्रुवारी म्हणजे उद्या. आणि रामसर कराराची तारीख काय असते? दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर. त्याचं मुख्यालय कुठे? इंग्लंड आणि स्वित्झर्लंडला. बघा, भारतातील पहिलं रामसर स्थळ विचारू शकतात, चिल्का सरोवर ओडिसा आणि केवलदेव केवल केवलादेवी राजस्थान. हे राहून गेलं टाईप करताना, एवढं सारं लक्षात ठेवा. किती येतं? अठ्ठ्याण्णव. दोन कोणते ऍड झालेत? छारीधांड गुजरात आणि पाटणा उत्तर प्रदेश. हा, हे एक दिन महत्वाचा आहे, तीस जानेवारी कुष्ठरोग निवारण दिन आहे. हे महत्वाचा दिन आहे, लक्षात राहू द्या, परीक्षेत विचारू शकतात. मागं कोणता विचारला होता? जागतिक मधुमू मधुमेह दिन विचारला होता. हे कोणता आहे? कुष्ठरोग. कुष्ठरोग कोणामुळे होतो? बघा, आता एक मलेरियाचा एक मलेरियावर प्रश्न विचारला होता, मायकोप्लाझ्मा प्लाझ्मोडियम, तो त्यांचं कारक. येतं पण लक्षात ठेवा, कुष्ठरोग हे आपण आरोग्यशास्त्रामध्ये घेणारच आहोत सगळं, पण कारक काय त्याचं? मायकोबॅक्टेरियम लेप्री नावाच्या जीवाणूमुळे होत असतो. जीवाणू लक्षात ठेवा. त्याला हॅन्सन रोग बी म्हणतात बरं, हॅन्सन डिसीज का म्हणतात? कारण हॅन्सन यांनी तो जीवाणू शोधून काढलाय. दिन कोणता आहे? तीस जानेवारी कुष्ठरोग निवारण दिन, लक्षात ठेवायचं. आणि याची थीम पण लक्षात ठेवा, कुष्ठरोग बरा होऊ शकतो, खरे सामाजिक कलंक, खरे आव्हान सामाजिक कलंक हे आहे. ठीक आहे. सगळ्यात जास्त जर कुठं असतात भारतामध्ये कुष्ठरोगी. कुष्ठरोग माहिती काय असतो? ते स्किनला हे होत असतो. त्याचे औषध येतं, लसीकरण आहे त्याच्याबद्दल, त्याच्याबद्दल काय आवश्यक असतं? A B A C D E आणि बी ट्वेल्व ही काय करतात, त्याला रोगप्रतिकार क्षमता वाढवतात त्या डिसीज मध्ये. कोणता दिवस? तीस जानेवारी, महात्मा गांधीजींची पुण्यतिथी बी असते त्या दिवशी, कालच तीस जानेवारी झालं. लक्षात राहील हे, हे लिहून घ्या. आणखीन एक महत्वाचं नियुक्तीच्या संदर्भात गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी मनीषा पाटणकर म्हैसकर यांची नियुक्ती झाली. हे सरळ सेवेला प्रश्न विचारू शकतात. अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून येतं यांची मनीषा पाटणकर, लक्षात ठेवा मनीषा पाटणकर यांचं कुठं नियुक्ती झाली. आणि हे एक महत्वाचं आहे, शंभर टक्के पॉलिटीवर एक प्रश्न तयार होणार. मूलभूत कर्तव्यांना यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण झालीत आणि इथं हा प्रश्न तयार होणार. आता पॉलिटीमध्ये प्रश्न येणार. आपल्याला माहिती आहे मूलभूत कर्तव्य भाग चार ए मध्ये असतात, कलम एकावन्न ए मध्ये असतात, आहे का नाही? ते काय असतात, काही नैतिक तत्वे असतात, हे फक्त भारतीयांना लागू असतात. ठीक आहे. याची काय अंमलबजावणी समिती कोणती होती? सरदार स्वर्ण सिंग समिती एकोणीसशे शहात्तर यांनी काय केली होती? शिफारस केली होती. समितीने किती आठ एची शिफारस केली होती, ज्यापैकी काय जे दहा मूलभूत कर दहा मूलभूत कर्तव्य येतं, पण आपण आठ स्वीकारलेले इथं. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने काय केलेलं आहे? ही सगळं बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने दहा टाकले. आणि दुसरी कोणती आहे? शहाऐंशी विन अकरावं, हे दोन हजार एक शहाऐंशी विन. आणि मूलभूत कर्तव्य आपण कोणाकडून घेतलेले इथं? रशियाकडून घेतलेले आहेत, हे पण लक्षात ठेवा. आणि कोणकोणती कर्तव्य आहेत हे पाठ करा, क्रमानुसार पाठ करा. पहिलं कोणतं असतंय? संविधानाचं पालन करणे, स्वातंत्र्य लढ्याचा आदर्शाची जोपासना करणे, सार्वभौमत्व, एकता आणि एकात्मता हे तीन शब्द सोळावी घटना दुरुस्तीनुसार टाकलेले इथं, म्हणजे त्या घटना दुरुस्तीमध्ये हे तीन शब्द वापरलेले इथं. नंतर देशाचे रक्षण करणे, आव्हान केले जाते तेव्हा राष्ट्रीय सेवा तयार करणे किंवा राष्ट्रीय सेवेसाठी तयार असणे, धर्म, भाषा, प्रदेश यांच्या पलीकडे जाऊन स्त्रियांच्या प्रतिष्ठेला अपमानास्पद असणाऱ्या प्रथांचा काय केला जातो? त्याग केला जातो. वारशाचे मोल जतन केले जाते, वने, नैसर्गिक सरोवरे, नैसर्गिक पर्यावरणाचे रक्षण केलं जातं, विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन अवलंबिला जातो. हे सगळे पाठ करा. ठीक आहे, किती आहेत सगळे? अकरा. हे पाठ करा, पॉलिटीच्या दृष्टिकोनातून पण महत्वाचं आहे. आणि करंट किती वर्ष झाले तर पन्नास वर्ष मूलभूत कर्तव्यांना. हे होतं आजचं आपलं करंट अफेअर. जाता जाता हेडलाईन्स घेऊयात. हे काय? प्रमुख आंतरराष्ट्रीय शिखर संमेलन दोन हजार पंचवीस ते सव्वीस, ज्याच्यामध्ये G seven, NATO, G twenty, ASEAN, APEC आणि ब्रिक्स. त्याच्यानंतर काय? नमो लक्ष्मी योजना कोणत्या राज्याची आहे? गुजरात राज्याची. कितीपर्यंत पैसे देणार तर पन्नास हजार, नववी ते बारावी मध्ये मुलींना शिकणाऱ्या, ज्यांची उत्पन्न मर्यादा किती पाहिजे? सहा लाखापेक्षा कमी पाहिजे. ठीक आहे. परत दुसरी सुनेत्रा पवार हे महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरलेले. त्यांचा पक्ष कोणता आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. ठीक आहे ना. दोन हजार चोवीसला ते लोकसभेमध्ये पराभूत झाले त्या, परत दोन हजार चोवीसला ते राज्यसभेमध्ये नॉमिनेटेड खासदार म्हणून त्यांची निवड झालेली आहे. आणि आता त्या कोणी त्यांच्याकडे तीन पद, तीन हे दिले, त्यांच्याकडे तीन मंत्र आर्थिक खाते दिलेले आहेत. परत हे आपला आर्थिक पाहणी अहवाल हेडलाईन्स मध्ये आपण याचं डिटेल मध्ये घेणार आहोत. दोन नवीन रामसर स्थळे झाले, टोटल किती झाले आता? अठ्ठ्याण्णव झाले. छारी धांड कुठे? गुजरात. आणि पाटणा पक्षी अभयारण्य उत्तर प्रदेश. दोन फेब्रुवारी काय असतो आपला? जागतिक पाणथळ दिन असतो. रामसर कराराची तारीख काय? दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर. मुख्यालय पण लक्षात ठेवा, ग्लँड आणि स्वित्झर्लंड मध्ये. पहिलं रामसर कोणतं आहे? चिल्का. कुठे येते? ओडिसा, एकोणीसशे एक्क्याऐंशी ला. आणि केवला देवी राजस्थानमध्ये. तीस जानेवारीला कोणता दिन असतो? कुष्ठरोग निवारण दिन. कोणामुळे होत असतो? मायक्रोबॅक्टेरियम लेप्री नावाच्या जीवाणूमुळे होत असतो. याची थीम काय? कुष्ठरोग बरा होऊ शकतो, खरे आव्हान सामाजिक कलंक हे आहे. ठीक आहे. बघा, जगामध्ये दरवर्षी दोन लाखाहून जास्त नवे रुग्ण आढळतात. याला दुसरं नाव आहे हॅन्सन पण आहे, हॅन्सन डिसीज पण म्हणतात. का? कारण डॉक्टर हॅन्सन यांनी जीवाणू शोधून काढला होता हा मायक्रोबॅक्टेरियम लेप्री एकोणीसशे त्रेपन्न पासून. ठीक आहे, म्हणजे पोषक तत्वे वगैरे ते लक्षात ठेवायचं. दुसरा, महाराष्ट्राच्या गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती झाली? मनीषा पाटणकर. आणि मूलभूत कर्तव्यांना किती वर्ष झाले? पन्नास वर्ष. हे झालं आपलं करंट अफेअर.
झालं? ते लिहिताना तुम्ही सगळं ग्रुपवर टाकून देईल मी. चला ठीक आहे. नेक्स्ट दोन विषय झाले आपले, विज्ञान झाला, करंट अफेअर झाला. जो आपला रोजच्या अभ्यासाचा विषय होता, बंद करू का?